तर जय भीम भावानो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावची सुंदर नदी आणि सकाळचं वातावरण कसं असते गावाकडं. पाहू शकता माझ्या पाठीमागं तुम्ही, एकदम सुंदर असा नजारा आहे. हा कोल्हापुरी बंधारा आहे, मी ज्याच्यावर उभा आहे आणि तिकडे समोर पाहू शकता माझा मित्र जाळ पेटवत आहे. सकाळचं वातावरण पाहू शकता, एकदम सुंदर असं रमणीय वातावरण. और ये सामने जो कि तैयारी करता हुआ हमारा दोस्त. <coughs> जाळ लाव लवकर आणते भाई, गार लागाले. लागते का जाळ? तर भावानं पाहू शकता तुम्ही, आमच्या अंट्या भावानं जाळ लावायचा प्रयत्न केलेला आहे.
आणि ते ठेके पाकिट मस्त पडली खाली.
तर जाळ लागते का नाही पाहूत. ही जी पन्नी पाहता तुम्ही, ही सगळी वल्ली पन्नी आहे. सकाळी सकाळचा टाइम तर तुम्ही पाहू शकता. आणि हे पहा धुकं कसं निघाले, <coughs> गरम पाण्याच्या वाफा पहा. बंधारा पलीकडचा नजारा आहे. एकदम सुंदर अशी सकाळ गावाकडली आणि आंट्या भाऊ जाळ लावताना.
<laughs>
लागते का नाही जाळ आजच्या दिवस?
अरे ओली थैली आहे तरी मी पाय ना, थैलीनं जाळ धरलाय पण खालचं जाळ धरणार.
तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही, सध्या जाळ तर काय लागायची शक्यता कमी दिसायची, मात्र थैलीमध्ये थोडा थोडा जाळ दिसायला आहे.
जाळ शंभर टक्के गॅरंटी आहे.
जाळ शंभर टक्के आहे, शंभर टक्के जाळ लागू शकते. तोपर्यंत हा आनंद सुगंध आहे जो की आता जाळ लावण्याच्या प्रयत्नात आहे.
हाय एव्हरीवन.
सांग तुझा परिचय दे. ते पाय आमची चुटकी आली सकाळी सकाळी जाळ लावण्यासाठी आणि जाळ आता थोड्याच वेळात लागेल अशी शक्यता आहे.
चुटकी चुटकी चुटकी
खाली पाहू शकता तुम्ही, थोडा थोडा जाळ लागलेला आहे. एवढ्या गारव्यात सुद्धा आमच्या आनंद सुगंध यांनी गा जाळ लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जाळ झाला मोठा मित्रांनो, पाहू शकता एकदम
लाईव्ह आहे का व्हिडिओ आहे? लाईव्ह आहे.
मोठा जाळ झाला आहे. तिला काय झालं रे, काय लागले तिला?
ते सवन झाले तिला.
काय
अरे त्याचा काहीतरी इलाज करा, नाही तर काहीतरी होईल दुसरं.
लावतो ना, स्प्रे मारतात ना.
आणि हे आमचा लोबो आहे. लोबो लोबो काय करा सकाळी सकाळी?
काय नाही.
काय नाही, काहीतरी कर लोबो सकाळी सकाळी.
हो म्हणून सकाळ सकाळी.
सकाळी सकाळी पोहायला?
हा,
अरे बापरे.
मस्त गरम गरम बाड्या गार गार वातावरण.
हे पाहू शकता मित्रांनो, सगळ्या टिब्यावर काळं काळं झाले सगळं. फुरसान आलेलं आहे सगळे. फुरसान सगळं आग लावून टाकलेली आहे फुरसानला. थोड्याच वेळानंतर मी तुम्हाला तिकडे दाखवणार आहे. तिकडे त्या साईडला भरपूर शेती आहेत, तिकडे जाऊन थोडंसं दाखवतो तुम्हाला मी.
जरा जरा.
पाहू शकता तुम्ही सकाळचं वातावरण गावाकडं. आमच्या गावची सुंदर अशी नदी आहे. हे पहा, दोन पोरं येत आहेत छोटे छोटे.
पन्नी घेऊन ये, पन्नी पन्नी
समोर एक एक पन्नी घेऊन ये.
वर.
अरे मोठी बैलाच्या बुद्ध्या.
बैलाच्या बुद्धी हा. तर समोर पाहू शकता मित्रांनो, त्याचं नाव आहे नितीन आणि तो आहे आडमुठ. पाहू शकता सकाळी सकाळी पहा एवढ्या गार पाण्यामध्ये उतरलेला आहे नदीमध्ये, तोंड धुत आहे. पहा,
अरे मरू दे,
दिसायला का तुम्हाला?
येत नाही, काय आता येत नाही.
थोड्याच वेळानंतर तो इकडे येईल, त्याच्यावर तुम्हाला दाखवू.
वो तीन तीन दस से पानी भरता है.
घेऊन जाय त्याला बा.
आणि इथं पहा भरपूर माणसं जमलेले आहेत.
त्या बंधाऱ्यावर बसले त्याला घेऊन जाय.
<clears throat>
जीवाला वाटतं.